श्री गणेशाय नमः. चैत्र नवरात्री किंवा नवरात्रीमध्ये देवी महात्म्याचा हा चौथा जो अध्याय आहे याचं वाचन केल्यास आपल्याला फायदा होऊ शकतो. अथ देवी महात्म्ये चतुर्थोऽध्यायः. श्री गणेशाय नमः. श्री देवे नमः. मेघा ऋषी म्हणे सुरथा, एकाग्र एकगा नृपनाथा, सांगतो मी देवीची कथा श्रवण करी आदरे. सूत तो सांगे शौनकाशी, मार्कंडे म्हणे शिष्याशी, महालक्ष्मी चरित्रासी श्रवण आता करावे. देवीने तो महिषासुर मारिला करुणी प्रताप थोर, तेव्हा इंद्रादी सुरवर स्तविते जाहले देवीते. देवशत्रू दुरात्मा केवळ महापराक्रमी सबळ, मारिला असता तो खळ देवस्तविते जाहले. साष्टांग करुनी नमन अष्टभावे दाटले पूर्ण, म्हणती हे विश्व पूर्ण व्यापिले असशी तू अंबे. सर्व विश्वासी आणि तुझसी भेद नाहीच परियेसी, देवी तुची विश्वस्वरूपासी घेती जाहलीस निर्धारे. सुवर्ण आणि अलंकार भेद नाहीच परस्पर, तैसे हे विश्वचराचर देवी रूप सर्वही. घटासी आणि मृत्तिकेसी, पटासी आणि तंतुसी, उदकासी आणि तरंगासी भेद काही असेना. जो का अज्ञानी असे बाळ अलंकारी दृष्टी केवळ, ज्ञानी तोही पाये सकळ परिदृष्टी सुवर्णी. मृगासी मृगजळ भासे जळ मिथ्या सर्प रज्जू केवळ, तैसे अज्ञानी असी विश्व सकळ नाना परी दिसत असे. विश्व हे तुझे स्वरूप जाण तू सर्वांसी पूज्यमान, भक्तीने तुझा मुचे नमन कल्याण करी जगदंबे. तुझा प्रभाव आणि बळ न कडे ब्रह्मादिका केवळ, विश्वापळा पाळावया सकळ बुद्धिदेई आमुदे. अशुभाचा करावा नाश ऐसी बुद्धी द्यावी आम्हास, पुण्यवंताचे घरी वास लक्ष्मीरूपे असे तुझा. तू अलक्ष्मी रूप धरून पाताकी यांचे घरी जाण, श्रद्धा रूपे करून साधुगृही रासी सदा. देवी तू लज्जा रूप धरिसी कुलवंताचे गृही रासी, अक्षय त्या ते क्षेम करिसी विश्वपाळे तुझ नमो. तुझे रूप गुण सच्चरित काय वर्णावे अत्यद्भुत, जगाचा हेतू तू हे निश्चित नाही जाणत कोणीही. सर्वाश्रया तू अपार तुझा नाही अंतपार, आद्य प्रकृती गोचर स्वाहा स्वधा असशी तू. अंचित्य महाव्रतात मुक्ती तुची मुक्तीची हेतुशक्ती, विद्या परमा भगवती उपासिती तुझ सदा. शब्दात्मिका भगवती सर्व वेदांची शब्दशक्ती, सर्व जगाची वार्ता निश्चिती निर्वाह रूपिणी आहेस. मेघादेवी तू अंबिका सव भव भवसमुद्राची नौका कैटभारी हृदयी एका लक्ष्मीरूपी आहेस. तुची देवी गौरी पार्वती शिवाचे अर्धांगी निश्चिती, तुझ वाचून त्रिजगती शक्ती आन असेना. हास्य करून अलंकृत चंद्रबिंब ऐसे निश्चित, तुझे मुख पावनी त्वरित महिष प्राण सोडिना.
तत्काळ न सोडिता प्राण अवकाशे पावला मरण. हे आश्चर्य काळ दर्शन होता कोण वाचेल तो. कल्याणाकारणे प्रसन्न होसी कोपल्या कुळा ते नाशिसी. आताची जाणिले निश्चयसी तू दैत्य सैन्य मर्दिले. तेची देशात होती मान्य धन यश त्या करीती धन्य. तू प्रसन्न झालिया दैन्य सर्व जाय जाय सर्व निरसोनी. जो का असे पुण्यवंत आदरे सत्कर्म आचरित तेणे सर्व स्वर्गलोका जात देवी तुझ्या प्रसादे. तपादी क्लेश करून तुझे ठाई पावतसे जन. म्हणून दुर्गा नामाभिमान होते झाले तुझ लागे. दुर्गे असे स्मरण करिता सर्व जीवांच्या भयव्यथा. या ते हरिती ही सत्ता तुझ्या असे स्मरणाची. आत्मसुखाचे ठाई जाण राहिले जे का अनुदिन. स्वस्थ असे नामाभिमान त्याचे असे निर्धारे. स्वस्थ म्हणजे ज्ञानी जन तेही करिता तुझे स्मरण. अत्यंत शुभमती त्या देऊन दरिद्र दुःख हरिसी तू. दुःख हरावया जाण तुझ वाचून समर्थ कोण. सर्व भक्तो परोपरा परोपकारा लागून अर्धचित्ती सर्वदा. ऐसिया करी ऐसिया परी भगवती स्तवन वारंवार करीती सगुण. असुरांची झाले मरण म्हणून हर्षे गजबजती. म्हणती यद्यपि पातकी असुर त्यासी निज हस्ते वधुनी सत्वर. स्वर्गी रावत निरंतर ऐसी इच्छिसी कृपाबळे. तू दृष्टीने करीसी भस्म परी स्वर्गप्राप्तीचा जाणूनी काम. शस्त्रपूत होनी परम गती पावत ही इच्छा. तव वदन पा पाहिले म्हणून असुरांच्या दृष्टी जाण. तुझ्या खड्गशूले करून नाश नाही पावल्या. तुझ्या सुस्वभावे करून दुष्ट स्वभाव नासे पूर्ण. तुझे रूप पराक्रम जाण त्यासी उपमा असेना. तुझी वैरी याचे ठाई दया उत्तम गती देसी तया. स्म समर निष्ठुरता वाया दाखविसी भुवनत्रयी. रिपूंचा तो वध करून त्रैलोक्याचे केले पालन. आता देवी साष्टांग नमन तुझ असोत आमुचे सदा. शूल खड्ग घंटेचा नाद चौथा चापर रज्जूचा शब्द तेणे करून आनंद आम्हाला लागी रक्षावे. तुझ्या शूल भ्रमणे करून चौदिशांचे ठाई पूर्ण. आमुचे करावे देवी रक्षण नमस्कार तुझ असो. सौम्य अथवा अत्यंत घोर देवी तुझे जे अवतार. त्या त्रैलोक्य करीते संचार ते रक्षोत सर्वदा. आम्हा ते तैसेच पृथ्वी ते तुझे अवतार रक्षोत माते. सर्व शस्त्रे करून आमुते रक्षी तुझी सर्वदा. मेघा म्हणे सुरथाप्रती ऐसी देवांनी केली स्तुती. नाना कुसुमांनी निश्चिती आर्ची एली जगदंबा. गंधानुलेपन धूपदीप ते लाविते जाले अमुप. उपचार अर्पणे समीप नमन करीते जाले. आनंदे देवी यानंतर देवाने देवा ते बोलिली उत्तर. प्रसन्न झाले मागावर मजपासून इच्छित. तै देव बोलते झाले भगवती त्वा सर्वही केले. आता नाही कार्य राहिले किंचितही अवशिष्ट. हा मारिला निशाचर आमचा शत्रू महिषासुर. तथापि आम्हासी देसी वर तरी आता मागत असो. तुझ स्मरताची सत्वरी आमुच्या शत्रूचा नाश करी अथवा दुःखाते संहारी हा एक वर मागितला. जो तुझ प्रती या स्तवने तोषविल अमलानने.
त्याच्या धनाधिवृद्धी कारणे प्रसन्न होई सदांबिके. आम्हा जालीस प्रसन्न तरी त्याचा करी मनोरथ पूर्ण. हा दुसरा वर जाण मागितला तुझ जगदंबे. मेघा म्हणे सुरतासी तथास्तु बोलोनी देवी त्यासी. गुप्त जाली वेगेसी देव तटस्थ राहिले. एसी सर्व देव शरीरापासून महालक्ष्मी झाली उत्पन्न. हे द्वितीय अवतार च चरित तीन अध्यायी रामे निरूपिले. आता गौरी देहापासव महासरस्वतीचा उद्भव होईल ते चरित्र नव अध्याय नव श्रवण करा आदरे. ह्या देवी स्तुतीचे जाण भावे करिता श्रवण पठन सर्व बाधा निरसून इष्टकार्य सिद्धी होतसे. एव श्री मार्कंडे पुराणे सवर्णिके मन्वंतरे देवी भगवती महात्मे शक्रादिर्स्तुतिर्नाम चतुर्थोऽध्याय. श्री जगदंबार्पणमस्तु.